तर आज आपण भारताच्या नकाशावर अशा एका कोपऱ्यात जाणार आहोत जिथे असं म्हणतात की संपूर्ण देशाचा दिवस सुरू होतो. आजची आपली चर्चा आहे अरुणाचल प्रदेशवर.
आणि आपल्याकडे Arunachal Pradesh, the land of the rising sun या स्रोत्यामधून काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. या माहितीतून आपण या राज्याच्या ओळखीचा प्रवास उलगडणार आहोत. म्हणजे एका प्रशासकीय नावापासून ते हम्म, त्याच्या आजच्या काव्यात्मक नावापर्यंत.
बरोबर. म्हणजे कल्पना करा, एका प्रदेशाला अनेक दशक एका प्रशासकीय काहीशा कोरड्या नावाने ओळखलं जातं आणि मग अचानक त्याला एक असं नाव मिळतं जे त्याच्या आत्म्याशी जोडलेलं आहे. हा प्रवास नेमका कसा होता? चला, याच प्रवासाचा शोध घेऊया. सुरुवात नावापासूनच करूया. अरुणाचल, उगवत्या सूर्याची भूमी, हे नावच इतकं सुंदर आहे की वाटतं हेच त्याचं मूळ नाव असावं.
आणि इथेच एक रंजक मुद्दा आहे. अरुण म्हणजे सूर्य आणि अचल म्हणजे पर्वत, म्हणजेच सूर्याचे पर्वत किंवा सूर्याची भूमी. स्रोत्यानुसार भारतात सूर्योदय सर्वात आधी याच राज्यात होतो. त्यामुळे हे नाव भौगोलिकदृष्ट्या अगदी अचूक आहे.
हो, पण मला नेहमी प्रश्न पडतो की हे नाव केवळ एक आधुनिक काव्यात्मक संकल्पना आहे की याला स्थानिक संस्कृतीत किंवा तिथल्या लोककथांमध्ये काहीतरी खोलवर मूळ आहे?
हा हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे उगवत्या सूर्याची भूमी ही संकल्पना तिथल्या जमातींच्या दैनंदिन जीवनाचा, त्यांच्या कथांचा भाग आहे का? कारण तसं असेल तर या नावाला एक वेगळंच वजन प्राप्त होतं.
बरोबर. स्रोतामध्ये या राज्याचं वर्णन अद्भुत आणि निसर्गरम्य असं केलं आहे. मला वाटतं हे वर्णन केवळ तिथल्या दर्याखोऱ्यांपुरतं मर्यादित नाहीये.
अगदी. निसर्गरम्य म्हणजे केवळ जंगलं आणि पर्वत नाहीत, तर तिथल्या जीवनावर निसर्गाचा किती खोलवर प्रभाव आहे हे सुद्धा त्यात येतं. जसं की तवांग मठाची शांतता किंवा नामदफा राष्ट्रीय उद्यानातील जैवविविधता, ही ठिकाणं या वर्णनाला अधिक ठोस बनवतात.
हो.
पण तुम्ही जो मुद्दा उचलला तो या सगळ्याच्या मुळाशी आहे. या नावामागची काव्यात्मकता तर सुंदर आहेच, पण याच्या अगदी विरुद्ध एक कोरडं प्रशासकीय नाव या प्रदेशाला चिकटलेलं होतं.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे ते नाव ऐकल्यावर हे अद्भुत आणि निसर्गरम्य चित्र डोळ्यासमोर अजिबात येत नाही.
आणि इथेच या प्रदेशाची खरी ओळख दडलेली आहे. हे नाव इतकं समर्पक असूनही या राज्याला अधिकृत दर्जा मिळायला एकोणीसशे सत्त्याऐंशी साल उजाडावं लागलं. स्रोतानुसार वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी अरुणाचल प्रदेश भारताचं एक पूर्ण राज्य बनलं. म्हणजे स्वातंत्र्यानंतर तब्बल चाळीस वर्षांनी.
मग
इतकी वर्ष या प्रदेशाची ओळख काय होती?
नेमका हाच मुद्दा या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी पूर्वी या प्रदेशाला राज्य म्हणून ओळख नव्हती. त्याला एक वेगळ्याच नावाने ओळखलं जायचं आणि ते नाव होतं नेफा.
नेफा.
म्हणजे North East Frontier Agency. Arunachal Pradesh या नावाच्या अगदी विरुद्ध, एकीकडे निसर्गाशी जोडलेलं सुंदर नाव आणि दुसरीकडे हे हे पूर्णपणे प्रशासकीय, लष्करी वाटावं असं नाव.
हो.
फ्रंटियर एजन्सी हे नाव ऐकूनच थोडं वसाहतवादी किंवा बाहेरून लादल्यासारखं वाटत नाही का? जसं काहीतरी वेगळं, देशाच्या मुख्य प्रवाहापासून अम, दूर ठेवलेलं.
तुमचा मुद्दा अगदी अचूक आहे. या नावातच त्या प्रदेशाकडे पाहण्याचा तत्कालीन दृष्टिकोन दडलेला आहे. चला, हे नाव फोडून पाहूया. नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्येकडील, हे भौगोलिक स्थान झालं. पण पुढचे दोन शब्द खूप महत्वाचे आहेत, फ्रंटियर आणि एजन्सी.
फ्रंटियर म्हणजे सरहद्द.
हो, पण केवळ भौगोलिक सरहद्द नाही. फ्रंटियर हा शब्द वापरला जातो तेव्हा त्याचा अर्थ एक सामरिकदृष्ट्या संवेदनशील, अस्थिर आणि आणि ज्याच्यावर विशेष लक्ष ठेवण्याची गरज आहे असा प्रदेश असतो. तो देशाचा अविभाज्य भाग असतो, पण त्याला मुख्य भूमीपासून काहीसा वेगळा मानला जातो.
अच्छा.
आणि एकोणीसशे बासष्टच्या चीनसोबतच्या युद्धानंतर तर या फ्रंटियरचं महत्त्व भारतासाठी अनेक पटींनी वाढलं. हा प्रदेश भारतासाठी एक बफर झोन, म्हणजे एक संरक्षक पट्टा बनला होता.
अच्छा, म्हणजे या नावामागे एक स्पष्ट सामरिक आणि सुरक्षाविषयक विचार होता. हा प्रदेश सुंदर वगैरे आहे हे नंतर, आधी तो आपल्यासाठी एक महत्वाची सीमा आहे. आणि एजन्सी या शब्दाचा अर्थ काय?
एजन्सी ही संकल्पना मुळात ब्रिटिशकालीन प्रशासकीय व्यवस्थेतून आलेली आहे, जिथे आदिवासी किंवा सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या भागांवर राज्याचं नव्हे तर थेट केंद्राचं नियंत्रण ठेवलं जात असे. स्वातंत्र्यानंतरही काही काळ हीच पद्धत वापरली गेली.
हो का?
हो. एजन्सी म्हणजे असा प्रदेश जिथे विधानसभा नाही, निवडून आलेले प्रतिनिधी नाहीत आणि तिथला कारभार थेट दिल्लीतून एका विशेष अधिकाऱ्यामार्फत चालवला जातो. थोडक्यात, तिथल्या लोकांचा स्वतःच्या प्रशासनात थेट सहभाग नगण्य होता.
अरे देवा! म्हणजे नेफा हे नाव केवळ एक प्रशासकीय सोय नव्हती, तर ते एका संपूर्ण दृष्टिकोनाचं प्रतीक होतं. एक असा प्रदेश जो भारताचा आहे, पण तो इतका संवेदनशील आहे की तिथल्या लोकांना स्वतःचे निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार देता येणार नाहीत. त्याचं नियंत्रण दिल्लीच्या हातातच राहायला हवं. हे तर त्या प्रदेशाला भावनिक आणि राजकीय दृष्ट्या वेगळं ठेवण्यासारखं आहे.
नेमका तोच मुद्दा आहे. आणि म्हणूनच नेफापासून अरुणाचल प्रदेशपर्यंतचा प्रवास हा केवळ एका नावाच्या बदलाचा प्रवास नाही, तो त्या प्रदेशाच्या स्थानात, अधिकारात आणि ओळखीमध्ये झालेल्या आमूलाग्र बदलाचा प्रवास आहे.
बरोबर.
एजन्सीकडून राज्य होणं म्हणजे केवळ प्रशासकीय नियंत्रण बदलणं नाही, तर त्या प्रदेशातील लोकांना राजकीय प्रक्रियेत पूर्णपणे सामील करून घेणं आहे.
ते राष्ट्रीय प्रवाहात सामील होण्याचं प्रतीक आहे.
आता मला एकोणीसशे सत्त्याऐंशी या तारखेचं खरं महत्त्व कळतंय. तो केवळ राज्याचा वाढदिवस नाही, तर तो तिथल्या लोकांना राजकीय ओळख आणि आवाज मिळाल्याचा दिवस आहे. मग हा बदल घडवण्यामागे केवळ दिल्लीचा निर्णय होता की तिथल्या लोकांच्या राजकीय आकांक्षांचाही त्यात वाटा होता?
स्रोतांमध्ये याचा थेट उल्लेख नसला तरी अशा प्रकारचा बदल हा सहसा दुहेरी प्रक्रियेचा भाग असतो. एकीकडे बदलत्या काळानुसार केंद्र सरकारला हे जाणवलं असेल की या प्रदेशाला अधिक काळ वेगळं ठेवून चालणार नाही, त्याचं राष्ट्रीय प्रवाहात एकीकरण होणं गरजेचं आहे. आणि दुसरीकडे कोणत्याही प्रदेशात जेव्हा शिक्षण आणि बाहेरील जगाशी संपर्क वाढतो,
तेव्हा जागरूकता निर्माण होतेच.
बरोबर, तेव्हा तिथे स्वतःच्या ओळखीबद्दल आणि राजकीय हक्कांबाबत जागरूकता निर्माण होते. त्यामुळे राज्य दर्जाची मागणी ही स्थानिक पातळीवरूनही नक्कीच पुढे आली असणार.
म्हणजे हा बदल म्हणजे आम्ही आता केवळ एक सरहद्द नाही, तर या देशाचे समान भागीदार आहोत अशी घोषणा करण्यासारखं होतं. आणि मग या नव्या ओळखीला साजेलचं नाव निवडलं गेलं, अरुणाचल प्रदेश. हा नावाचा बदल किती विचारपूर्वक केला असेल.
हो, आणि इथेच आपण सुरुवातीच्या मुद्द्यावर परत येतो. नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सी हे नाव बाहेरच्या जगासाठी, विशेषतः प्रशासनासाठी आणि लष्करासाठी होतं. ते त्या प्रदेशाचं कार्य म्हणजे फंक्शन दर्शवत होतं. पण अरुणाचल प्रदेश हे नाव त्या भूमीच्या आत्म्याशी जोडलेलं आहे. ते तिथल्या लोकांच्या ओळखीचं प्रतीक आहे.
खरंय.
हा बदल म्हणजे बाहेरून लादलेल्या ओळखीकडून स्व ओळख स्वीकारण्याकडे झालेला प्रवास आहे.
वाह, हे माझ्यासाठी अगदी नवीन आहे. मी नेहमी अरुणाचल नावाकडे एक सुंदर भौगोलिक वर्णन म्हणून पाहिलं होतं, पण त्याचा संबंध एनईएफएच्या इतिहासाशी जोडल्यावर त्याचा अर्थच पूर्णपणे बदलून जातो. ते केवळ एक नाव नाही, तर ते एक राजकीय विधान, एक पॉलिटिकल स्टेटमेंट आहे.
अगदी. नावांमध्ये खूप ताकद असते. फ्रंटियर एजन्सी म्हटल्यावर मनात एक वेगळं चित्र येतं, काहीसं दुर्गम, धोकादायक, जिथे सामान्य माणसाने जाऊ नये असं ठिकाण. पण उगवत्या सूर्याची भूमी ऐकल्यावर मनात सौंदर्य, आशा, शांतता आणि एक नवी सुरुवात याचं चित्र उभं राहतं.
हो ना?
हा मानसिकतेतला बदल खूप मोठा आहे. या एका नावाने त्या प्रदेशाकडे पाहण्याचा संपूर्ण देशाचा दृष्टिकोन बदलण्यास मदत केली.
खरंय. आज आपण अरुणाचलला पर्यटनासाठी, तिथली संस्कृती अनुभवण्यासाठी एक सुंदर ठिकाण म्हणून पाहतो. नेफाच्या काळात कदाचित तसा विचारही कोणी केला नसेल. बरं, पण एक गमतीशीर विचार मनात येतोय. जर तिथे देशात सगळ्यात आधी सकाळ होते, तर तिथल्या लोकांच्या दैनंदिन जीवनावर याचा काय परिणाम होत असेल? म्हणजे तिथल्या शाळा कॉलेजची, सरकारी कार्यालयांची वेळ पण वेगळी असते का?
हा खूप व्यावहारिक आणि चांगला प्रश्न आहे. भारताचा एकच इंडियन स्टँडर्ड टाइम म्हणजे I S T आहे, जो अलाहाबाद जवळून जाणाऱ्या रेखावृत्तावर आधारित आहे. त्यामुळे अरुणाचल प्रदेश आणि गुजरात या दोन्ही ठिकाणी घड्याळात एकच वेळ दिसते.
अच्छा.
पण प्रत्यक्षात सूर्योदय आणि सूर्यास्तामध्ये जवळपास दोन तासांचा फरक असतो. यामुळे ईशान्येकडील राज्यांमध्ये अनेक व्यावहारिक अडचणी येतात.
तिथे सूर्य लवकर उगवतो आणि लवकर मावळतो, त्यामुळे दिवसाचा प्रोडक्टिव्ह वेळ लवकर संपतो.
अरे हो.
याच कारणामुळे ईशान्येकडील राज्यांसाठी एका वेगळ्या टाइम झोनची मागणी अनेक वर्षांपासून केली जात आहे, ज्याला चाय बगान टाइम असंही म्हटलं जातं.
अरे वा, म्हणजे हा मुद्दा केवळ सांस्कृतिक नाही, तर तो थेट अर्थव्यवस्थेशी आणि लोकांच्या जीवनशैलीशी जोडलेला आहे.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आपल्याकडे असलेल्या या छोट्याशा माहितीतून अरुणाचल प्रदेशची एक किती प्रभावी आणि बहुआयामी ओळख तयार होते.
बरोबर. एका बाजूला उगवत्या सूर्याची भूमी हे त्याचं काव्यात्मक, नैसर्गिक आणि कालातीत स्वरूप आहे आणि दुसऱ्या बाजूला नेफा ते राज्य हा त्याचा आधुनिक राजकीय प्रवास आहे, जो गेल्या काही दशकांमध्ये घडला आहे. या दोन ओळखींमधला संघर्ष, विरोधाभास आणि त्यांचा संगम हेच या प्रदेशाचं खरं सौंदर्य आहे.
म्हणजे अरुणाचल प्रदेशाची ओळख ही केवळ एका सुंदर नावात किंवा निसर्गात नाही, तर ती एका सरहद्दीवरून देशाच्या हृदयात सामील होण्याच्या प्रवासात आहे. फ्रंटियरपासून हार्टलँडपर्यंतचा हा प्रवासच त्याची खरी ओळख आहे. अगदी अचूक शब्द वापरले. आणि अरुणाचल प्रदेश हे नाव त्या प्रवासाला दिलेलं एक सुंदर शीर्षक आहे. ते केवळ नामांतर नाही, तर ते आत्मओळखीचं आणि राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे. ते एका अशा प्रदेशाची कहाणी सांगतं, ज्याने स्वतःची प्रशासकीय ओळख पुसून स्वतःची नैसर्गिक आणि सांस्कृतिक ओळख अभिमानाने स्वीकारली.
या चर्चेतून एक शेवटचा विचार मनात येतोय. अ, स्रोतामध्ये म्हटल्याप्रमाणे जर देशातला पहिला सूर्योदय अनुभवणे हा तिथल्या जीवनाचा, तिथल्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग असेल, तर या एका गोष्टीचा तिथल्या लोकांच्या दैनंदिन जीवनावर, त्यांच्या लोककथांवर आणि त्यांच्या संस्कृतीवर कसा आणि किती खोलवर परिणाम होत असेल?
हाच तर कळीचा प्रश्न आहे. भूगोल केवळ नकाशा आणि सीमांपुरता मर्यादित नसतो. तो लोकांच्या जगण्याला आणि त्यांच्या संस्कृतीला आकार देत असतो. पहिला सूर्यकिरण पाहणं ही कदाचित त्यांच्यासाठी केवळ एक नैसर्गिक घटना नसेल, तर ती एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक प्रेरणा असू शकते.
बरोबर.
कदाचित या पहिल्या सूर्यकिरणाभोवती विणली गेली असेल.
आणि त्यामुळेच एक प्रश्न विचारावासा वाटतो. जेव्हा तुमची सकाळ संपूर्ण देशाच्या आधी सुरू होते, तेव्हा त्याचा तुमच्या ओळखीवर काय परिणाम होतो? एकीकडे देशाच्या मुख्य प्रवाहापासून भौगोलिकदृष्ट्या दूर असण्याची भावना आणि दुसरीकडे काळाच्या बाबतीत संपूर्ण देशाच्या पुढे असण्याचा अभिमान, या दोन परस्पर विरोधी भावनांचा समतोल तिथले लोक त्यांच्या जीवनात, त्यांच्या कथांमध्ये आणि त्यांच्या ओळखीत कसा साधत असतील, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.